राम राम मंडळी, आज आपल्या पणदरे बस स्थानकात पिवळा टी शर्ट आणि काळे पॅन्ट हा ड्रेस कोड घातलेली सायकल वारी आलेली आहे, जे कर्जत या ठिकाणी वृक्ष संवर्धनाचं अप्रतिम काम करतात आणि ते काम घेऊन निघालेले आहेत कर्जत ते पन्हाळा या मार्गावरून. आज पोचलेले आहेत आपल्या पंधरेत. ओके, नमस्ते. नमस्ते.
नमस्कार.
अं, आज पंधराच्या स्टँडवरती एक वेगळाच ड्रेस कोड आम्हाला पाहायला मिळतोय, त्याच्या मागचं काय गमक आहे आणि आम्हाला माहिती सांगे थोडं.
कर्जत शहरात गेल्या पाच वर्षापासून रोज एक तासाचं श्रमदानाचं यज्ञ चालू आहे आणि ते पाच वर्ष पूर्ण करून आता सहाव्या वर्षात आम्ही पदार्पण केलेलं आहे. त्या माध्यमातून आम्ही कर्जत शहरात सव्वा लाख झाडं लावून ती जगवण्याचं काम त्या पिवळ्या टी शर्टल्या शिलेदारांनी केलेलं आहे. आज या ठिकाणी फक्त वीस बावीस जण आहेत, पण आणखी पंचवीस जण आजही त्या ठिकाणी श्रमदान सकाळी त्यांनी केलेलं आहे. असं हे यज्ञ पाच वर्ष होऊन सहाव्या वर्षात गेलेलं आहे. हे सगळं करत असताना दरवर्षी आम्ही पर्यावरण जागृतीसाठी काही सायकल रॅली करत असतो. त्या दरवर्षी पंढरपूर हे फिक्स असतं आणि दरवर्षी एक किल्ला किंवा गड सायकलवर जाऊन त्या ठिकाणी त्याची स्वच्छता करणं, संवर्धनासाठी जे काही करता येईल आपल्याला ते करण्याचं काम हे पिवळे टी शर्टमधले शिलेदार करत असतात. याच माध्यमातून आज आमचा हा पहिला दिवस आणि पणदरे या ठिकाणी आमचा हा विसावाचा ठेपा या ठिकाणी तुमच्याच गावचे रहिवासी असलेले राजेंद्र जगताप, जे कर्जत या ठिकाणी व्यवसायानिमित्त असतात, ते आमचे रोटरीचे माजी अध्यक्ष आहेत. त्यांनी या ठिकाणी आम्हाला चहा पाण्याची एकदम छानशी सोय केली आणि तुमच्या या वृक्षप्रेमी मित्रांचीही त्या निमित्तानं आमची गाठभेट घडवून दिली. याबद्दल मी त्यांचं मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. तुम्ही केलेले एक सावित्रीचं बन असं एक चांगला प्रोजेक्ट या ठिकाणी तुम्ही केलेला आहे, त्याबद्दलही तुमचं मनापासून कौतुक करतो. कारण पर्यावरण टिकलं तरच येणारी पिढी टिकेल. या माध्यमातूनच हे सर्व सामाजिक संघटना काम करत आहे आणि ही अखंडित यत्न यापुढेही चालू राहणार आहे. यातून तुम्हीही काहीतरी नक्कीच करत आहात, त्यात आणखी काय करता येईल असं एक कायमस्वरूपीचं यत्न या ठिकाणी चालू व्हावं अशीच या ठिकाणी आम्ही इच्छा व्यक्त करतो. तुम्ही ज्या काही आमचा मानसन्मान केला त्याबद्दल आमच्या सर्व सामाजिक संघटनेतर्फे तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
आता ही जग अ, धावपळीचं आहे, प्रत्येकाला पैशाची ओढ लागली आणि ते ह्याच्यात तुम्हाला ही काम करावं असं सुचलं कसं?
आमच्याकडे गेल्या पाच ते सहा वर्षापूर्वी पाणी फाउंडेशनचं एक काम सुरू झालं होतं. श्रमदान म्हणजे श्रमदान नेमकं काय असतं त्या माध्यमातून पाणी फाउंडेशनमधून आम्हाला ते समजलं. पाण्याच्या चळवळीच्या माध्यमातून आमचं हे काम सुरू झालं होतं. त्यानंतर मग योगाने पाच वर्षापूर्वी कर्जत नगरपंचायत असेल किंवा कर्जतमधल्या काही ठराविक संघटना एकत्र आल्या आणि कर्जत शहराच्या स्वच्छतेच्या माध्यमातून काम सुरू झालं. स्वच्छता केल्यानंतर वाटलं की आता संवर्धन, मग वृक्ष संवर्धन असेल, वृक्ष लागवड हे करणं काळाची गरज आहे. अशा पद्धतीने आमचं ते काम त्या वर्षी सुरू झालं. दोन हजार वीस ऑक्टोबर दोन हजार वीस रोजी हे काम सुरू झालेले आहे.
त्यात समाजातलं कुठले कुठले घटक आहेत?
यामध्ये अ, शिक्षक आहेत, व्यापारी आहेत, माजी सैनिक आहेत, इंजिनियर आहेत, डॉक्टर आहेत, वकील आहेत, सर्वसामान्य नागरिक आहेत, विद्यार्थी आहेत. अगदी दहा वर्षाच्या मुलापासून पासष्ट वर्षाच्या वयोवृद्ध त्या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वजण सहभागी होत असतात आणि निश्चितच सर्व स्तरातून आम्हाला प्रतिसाद मिळत आहे.
स्वरूप कसं राहतं दिवसाचं, म्हणजे वृक्षारोपण स्वरूप कसं राहतं?
तर यामध्ये आदल्या दिवशीच नियोजन ठरलं जातं. आमची काही ठराविक मंडळींनी अगदी चोवीस तास याच्यामध्ये वाहून घेतलेले स्पॉट ठरवला जातो. त्या ठिकाणी आदल्या दिवशीच झाडांसाठी खड्डे घेतले जातात आणि मग त्या ठिकाणी दुसऱ्या दिवशी सकाळी साडेसहा ते साडेसात या वेळेमध्ये वृक्षारोपण केलं जातं. त्या ठिकाणी त्यांना ट्रीगार्ड बसवले जातात आणि नंतर मग रोटेशनप्रमाणे त्यांचं गवत काढणं असेल, पाणी देणं असेल, त्यांचं संवर्धन केलं जातं.
अंदाजे किती झाडं लागली असतील?
आजपर्यंत एक लाख तीस हजारापेक्षा जास्त देशी वृक्ष लावून आम्ही त्या ठिकाणी जगवलेत.
हे एकदा टाळ्या होऊ द्या.
अगदी सुरुवातीला ज्या बाबळ्या आहेत, काटेरी बाबळी तोडून त्याचं संवर्धन करण्यासाठी उपयोग करून घेतलेला आहे आम्ही. आणि नंतर मग लोकसहभागातून ट्री गार्ड आले, आमचे आमदार साहेब असतील, खासदार साहेब असतील, लोकांचे काही वाढदिवस असतील, पुण्यस्मरण असेल, जे ज्या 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 इव्हेंट असेल त्या त्यानुसार कोणाला नोकरी लागली असेल ते या ठिकाणी लोकसहभाग, आर्थिक सहभाग करत असतात.
त्याच्यातून ही का उभं राहिले.
हो,
पन्हाळ्याची निवड का केली आहे?
बोला.
ट्रेक ही ट्रेकिंग करताना पन्हाळाच का निवडला?
पन्हाळाच नाही तर अ, असं ठरलेलं आहे की बाबा दर दिवाळीमध्ये प्रत्येक गड किल्ला घ्यायचा. छत्रपती शिवाजी महाराजांचं देखील या वृक्ष संवर्धन असेल किंवा जे काय पर्यावरण प्रेम होतं तर ते पर्यावरण वरील प्रेम हे आपण गड किल्ल्यावर गेल्यानंतर समजतं आणि त्या ठिकाणी त्यांचा जो अ, संस्कृतीचा वारसा आहे तो जपण्याचं आम्ही काम करतो. नक्कीच शिवाजी महाराजांचे विचार, जगद्गुरू तुकाराम महाराजांचे विचार हे जोपासण्याचं काम या संघटनेच्या माध्यमातून होतं. आणि आपलं देखील जे काय कर्जतचं काम आहे, आज तुमचं जे अ, बन आहे हे अशी गाव लोक प्रत्येक गावामध्ये आहेत, परंतु त्या ठिकाणी कुठंतरी जाऊन आपल्या विचारांची देवाणघेवाण व्हावी म्हणून आम्ही दरवेळेस एक गड किल्ला आणि त्या ठिकाणाहून जाणारी जी काय गावं असतात त्या गावांना भेट देण्याचा अ, मुख्य उद्देश असतो.
म्हणजे थोडक्यात जनजागृती.
जनजागृती.
पंधारही बघताय, झाडांचं कर्जतही बघताय, काय बोलताय या उपक्रमाबाबत?
नक्कीच अ, दोन्ही ठिकाणी कौतुकास्पद काम चाललेलं आहे. कर्जत या ठिकाणी गेले पाच वर्ष आम्ही अ, वृक्ष संवर्धन करून खूप झाडे लावलेली आहेत. त्याच पद्धतीने पंधरे या ठिकाणी सुद्धा अ,
सावित्रीबन.
सा सावित्री बन ही मी नेहमी अ, तुमच्या माध्यमातून फेसबुकवरती पाहत असतो आणि तुम्हाला परवाही त्यासाठीच अ, ही केलं की आमची कर्जतची टीम ही पंधरे गावात येणार आहे, त्यासाठी आपल्याला काय करता येईल त्यासाठी आपण अ, प्रयत्न करूया आणि तुम्ही त्या ह्याला उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन इथं उपस्थित राहिला त्याबद्दल मी कर्जतकरांच्या आणि पंधाऱ्या पंधाऱ्याचा रहिवासी या नात्याने मी आपले आभार मानतो.
बरं बरं ठीक आहे, ओके. फोन द्या बरं तुमचा आहे का?
पंधरे
स्वच्छ पणदरे, स्वच्छ पणदरे.
एकच मिनिट हा. संपतराव नमस्ते. पंधारेतील वृक्षारोपण बघताय, ही आलेत, कसं स्वागत करताल त्यांना किंवा काय शुभेच्छा देताल?
आपल्या गावात आले त्याबद्दल कर्जतकरांचे पणदरे ग्रामस्थांतर्फे धन्यवाद, स्वागत.
हा, स्वागत स्वागत. आणि काय बनकर साहेब सांगताल?
खूप छान, एकदम छान उपक्रम आहे त्यांच्याकडे. त्याच पद्धतीने पणदरे ग्रामविकास मंच आपल्या सावित्रीबनामध्ये, परिसरामध्ये, पंधरेमध्ये खूप छान उपक्रम करतायत. असेच उपक्रम सर्व गावोगावी चालू हो आणि इथून पुढं वृक्ष संवर्धनाचं काम हो, हीच इच्छा.
पाहुण्यांनी काय माऊली
<laughs>
कर्जतला आमच्या पवळमाळ ग्रामपंचायततर्फे आम्ही अभिनंदन करतो उपसरपंच या नात्याने. त्यांच्या पुढच्या वाट वाटचालीला शुभेच्छा देतो.
शुभेच्छा. झाडांसाठी प्रत्येक जण योगदान देत असतो. पंकज भाई काय आहे?
त्यांना पुढच्या वाटचालीच्या हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा. राजा जा पणदरे ग्राम विकास मंचची स्थापना झाली तेव्हापासून आपण सगळे काम करतोय, पण आपले विचाराचे लोक गावात येते त्यावेळेस काय भावना असती?
आनंद वाटला. एक पंधऱ्याला त्यातनं आणखी प्रेरणा मिळू शकते त्यांच्या कामातून.
आपण आता अं, त्यांचं एक वेगळ्या पद्धतीने स्वागत सगळ्या टीमच्या वतीने एक रक्तचंदनाचं झाड आणलंय, ते तुम्हाला सुपूर्द करू. द्या की सगळेजण या.